जे अनंत आहे, जे चिरकाळ आहे. आणि चिरकाळ आणि अनंत एकच गोष्ट आहे, ती म्हणजे विज्ञान. मित्रांनो, आज एक तुम्हाला मी गोष्ट सांगणार आहे, एक थरारक गोष्ट, जीवन आणि मृत्यूमधला संघर्ष. जीवन आणि मृत्यूमधला संघर्ष. तर तो तुम्ही ऐकताना त्या दृष्टीने बघा, तो संघर्ष कसा केला जातोय, त्याच्यामागे त्यांची काय मनोदशा आहे. तर आपण ती गोष्ट ऐकूया, समजून घेऊया. मित्रांनो, आपण सनातनवरती चर्चा करतोय. सनातन म्हणजे काय? जे अनंत आहे, जे चिरकाळ आहे. तर आपली ही मैत्री, तुम्ही जे माझे व्ह्युअर्स आहात, जे माझे श्रोते आहात, त्यांनीसुद्धा माझ्याशी एक अनंत चिरकाळ अशी दोस्ती ठेवावी आणि माझे व्हिडिओ पाहावे. आणि पाहिल्यानंतर काय करायला पाहिजे? लाईक करायला पाहिजे. तर मला कळेल ना, बाबा इतक्या लोकांनी बघितलं आहे आणि त्यांना आवडलं आहे, किंवा नाही आवडलं तर डिसलाईक करा आणि आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. माझं वक्तृत्व एवढं चांगलं नाही आहे, पण मी जे विचार मांडतोय, तुमच्यासमोर ठेवतोय, त्याच्यामध्ये माझा गहन अभ्यास आहे, गहन अभ्यास आहे. ते ज्ञान मी संपादन केलं आहे, ते समजून घेतलं आहे, ते जाणून घेतलं आहे आणि मग तुमच्यासमोर मांडतोय ते वास्तव. मित्रांनो, माझे व्हिडिओ सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, व्हिडिओ शेअर करा, म्हणजे आपली चर्चा पूर्ण होईल. आपण ज्यावेळी कमेंट बॉक्समध्ये आपली मतं मांडाल त्यावेळेला तर अवश्य आपली मतं त्या कमेंट बॉक्समध्ये मांडा, अशी माझी कळकळीची विनंती आहे. निर्णय तुमच्या हातात आहे. नमस्कार मित्रांनो, सनातनी वास्तव, आपण सनातनचं वास्तव समजून घेतोय. मित्रांनो, सनातनचं वास्तव काय आहे? तर फक्त आणि फक्त विज्ञान. आणि हे जर विज्ञान जाणून घ्यायचं असेल तर आपल्याला पहिलं सनातन काय आहे ते समजून घेणं गरजेचं आहे. जे अनंत आहे, जे चिरकाळ आहे, आणि चिरकाळ आणि अनंत एकच गोष्ट आहे, ती म्हणजे विज्ञान. मित्रांनो, आज एक तुम्हाला मी गोष्ट सांगणार आहे, एक थरारक गोष्ट, जीवन आणि मृत्यूमधला संघर्ष. जीवन आणि मृत्यूमधला संघर्ष. तर तो तुम्ही ऐकताना त्या दृष्टीने बघा, तो संघर्ष कसा केला जातोय, त्याच्यामागे त्यांची काय मनोदशा आहे. तर आपण ती गोष्ट ऐकूया, समजून घेऊया. सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, आपण सनातनचा वास्तव समजून घेतोय, म्हणजे विज्ञान समजून घेतोय. आणि हे समजून घेताना यापूर्वी आपण अकाली मृत्यू आणि वास्तविक मृत्यू याच्यावरही चर्चा केलेली आहे.
आणि ती का येतात, कशी येतात, अकाली मृत्यू कसा येतो, वास्तविक मृत्यू कसा येतो, हेही आपण समजून घेतलेलं आहे. मित्रांनो, आज आपण जी गोष्ट ऐकणार आहोत, समजून घेणार आहोत, उदाहरण दाखल तुम्हाला ती मी गोष्ट सांगतोय. ही गोष्टीचा मी शीर्षक काय आहे तर जिवन आणि मृत्यूमधील संघर्ष. जिवन आणि मृत्यूमधील संघर्ष तो आपण समजून घेणार आहोत. एका व्यक्तीची गोष्ट, मी त्यांचा नावोल्लेख नाही करणार आहे, कारण त्यांनी तसं मला हिदायत दिली आहे, सांगितलं आहे की तुम्ही माझ्याबद्दल काय उल्लेख करू नका. त्याप्रमाणे मी ही गोष्ट तुम्हाला सांगणार आहे. ते नाव मोघम ठेवणार आहे आणि मोघमपणे ही गोष्ट तुमच्यासमोर ठेवणार आहे. मित्रांनो, आता नाव नाही सांगणार आहे, त्यांची ओळख नाही तुम्हाला देणार आहे, पण आपण त्यांना एक नाव देऊया. आपण त्यांना नाव देऊया राम. राम नावाची व्यक्ती. आता राम म्हणून मी नाव का निवडलं आहे ते तुम्हाला येणाऱ्या गोष्टीमध्ये जशी आपण गोष्ट मी तुम्हाला सांगत जाईन तसं तुमच्या लक्षात येईल. राम हे नाव मी निवडलं आहे. तर ती नाव राम नावाची व्यक्ती, त्या व्यक्ती गावाकडे होती. गावाकडचं जीवन ती जगली होती लहानपणापासून, बालपणापासून. पण कामाधंद्याच्या निमित्ताने ते शहरात आलेत. मुंबईचा त्यांनी रस्ता धरला आणि मुंबईला येऊन ते स्थायिक झाले आणि त्यांना चांगल्या प्रकारे सरकारी नोकरी मिळाली आणि त्यांचा जीवनक्रम सुरू झाला. मग त्यांनी एक छोटासा इथे घर घेतलं. त्यांची आई त्यांच्यासोबत आली. आई आणि ते आणि त्यांचे वडील आणि त्यांची दोन भावंडं, असं त्यांचा ते एक संसार त्यांनी इथे थाटला. दोन भावंडांमध्ये त्यांच्या दोन बहिणी होत्या आणि हे स्वतः, असं त्यांचं एक छोटंसं एक कुटुंब मुंबईत स्थायिक झालं. पण त्यांना गावची ओढ होती. गावावरून येताना त्यांनी मनावरती दगड ठेवला होता, कारण काय गावी आपण उद्योग करू शकतो, काय निष्पन्न करू शकतो, काय आपल्याला गावामध्ये आपण काय प्राप्त करू शकतो याची त्यांना काय नॉलेज नव्हतं, माहिती नव्हतं. आणि ती तशी परिस्थिती होती त्यावेळेला. गावामध्ये आपण काय उत्पन्न घेऊ शकतो, आपलं आयुष्य कसं आपण जगू शकतो, याच्यावरती त्या पिढीने, म्हणजे माझी जी पिढी आहे किंवा त्याच्या अगोदरची जी पिढी आहे, माझ्या वडिलांची पिढी आहे, तेवढा त्यांनी त्याच्यावरती विचार केला नव्हता. म्हणून बरेचसे लोक गावाकडून शहराकडे वळले, त्याप्रमाणे हे सुद्धा वळले होते. आता ते आले शहरात, वास्तव्याला राहिलेत, छोटंसं एक घर घेतलं आहे.
आणि ते आपल्या कुटुंबाबरोबर इथे वास्तव्य करत आहेत. आता गावचं घर बंद करून आले आहेत. मग काही कालांतराने त्यांचा विवाह झाला. काही कालांतराने विवाह झाला, नोकरी धंदा वगैरे व्यवस्थित चालला आहे. पण अशी काही एक वेळ आली, त्यांना एक आजार जडला. मित्रांनो लक्षात घ्या, त्यांना एक आजार जडला, पण त्या आजाराचं निदान होत नव्हतं. नक्की आजार काय झाला आहे, कोणत्या प्रकारचा आजार आहे, आणि ते हळूहळू त्यांचं शरीर खंगायला लागलं. मग कोणाच्या मते त्यांना काय कॅन्सर झाला आहे का, कोणाच्या मते त्यांना काय एड्स झालं आहे का, किंवा आणखीन काय झालं आहे का, म्हणजे वैद्यांच्या मते, कोणाच्या मते म्हणजे वैद्यांच्या मते, डॉक्टरच्या मते. पण ते काय लक्षात येत नव्हतं नक्की काय चाललं आहे, कारण त्याचं निदान होत नव्हतं, पक्का निदान होत नव्हतं. औषधोपचार चालू होते. मग ह्या डॉक्टरकडे एक महिना 2 महिने औषध घेतलं, त्याच्याकडे उपचार घेतलेत, काही फरक पडत नाही आहे. मग दुसऱ्या डॉक्टरकडे गेलं, तो निदान करतोय, त्याला काही कळत नाही आहे, तो त्याच्यावरती औषधोपचार करतोय. म्हणजे बघा मित्रांनो, आपण म्हणतो आधुनिक सायन्स, आधुनिक सायन्स, विज्ञान, सायन्स, विज्ञान नव्हे, मी त्याला विज्ञान नाही म्हणत, सायन्स. लक्षात घ्या, आधुनिक सायन्स, त्याची उन्नती किती झाली आहे आणि ते कशा प्रकारे निदान करू शकते. आपण म्हणतो अमुक मशीनमध्ये तमुक मशीनमुळे त्याचं निदान होते. नाही मित्रांनो, अगदी परफेक्ट असं निदान आजपर्यंत कुठलीही मशीन करू शकली नाही आहे, करू शकली नाही आहे. कारण जे निदान मी माझ्या नजरेने बघितलेलं आहे ते म्हणजे नाडी परीक्षा आणि तंतोतंत. ते आता वैद्य अस्तित्वात नाही आहेत, जीवित नाही आहेत, हयात नाही आहेत, पण तंतोतंत. मित्रांनो याच्यावरती बोलू आपण. आता गोष्टीमध्ये काय होईल, परत गोष्ट भरकटायची. तर ते चांगलं त्यांचं आयुष्य चाललं आहे, पण त्याच्यामध्ये त्यांना तो आजार जडला, त्या आजाराचं निदान होत नाही आहे, औषधोपचार चालू आहे, काय करायचं काय करायचं समजत नाही आहे. मग त्यांनी अगदी त्याच्या आईवडिलांनी देवाला कौलसुद्धा लावला, गाऱ्हाणी घातली, बऱ्याचशा गोष्टी केल्या, देवदवेस्कीसुद्धा झाली की काय नक्की होते, पण निष्पन्न काय होत नाही. दिवसेंदिवस त्यांचा तो आजार बळावत चालला आहे, शरीर खंगत चाललं आहे. मग ह्या परिस्थितीमध्ये काय करणार?
मनात आले हत्ती घोडे दे पालखीत बैसावे, मनात आले हत्ती घोडे पालखीत बैसावे, देवाजीच्या मनात आले याला पायी चालवावे. मित्रांनो, मग त्यांनी विचार केला, काय आपण करतोय, काय जगतोय, आज मरणार आहे ते उद्या किंवा उद्या मरणार आहे, काय सांगता येत नाही. डॉक्टरांनी सुद्धा हात टेकलेत की बाबा आहे तुमचं चाललं आहे ते चालून दे, ते औषध चालू ठेवून देत, चालू ठेवा, काय फरक पडतोय की नाही पडतोय आपण बघूया. म्हणजे ठाम कोण उत्तर देत नव्हतं. मग त्याने विचार केला, आता खूप झालं, आपली जे काय आपण जमापुंजी आहे, जे काय आपण कमवतोय ते इकडेच चाललं आहे. मग त्याने विचार केला, नाही आता ते थांबलं पाहिजे, आपल्याला आता जीवन जगायचं आहे, जीवन जगायचं आहे, आयुष्य कंठायचं नाही आहे, तर जीवन जगायचं आहे. मित्रांनो, शहरात आपण आयुष्य कंठतो, दिवस काढतो, काढ दिवस. मित्रांनो लक्षात आलं का, जीवन जगत नाही. मग त्यांनी विचार केला, त्यांची जी ओढ होती गावची, त्यांनी मग आपल्या आईवडिलांना बरोबर घेतलं आणि ते गावी निघाले. कारण आईवडिलांनासुद्धा गावची ओढ होती. ते घर बंद आहे, फक्त गणपतीच्या दिवशी जाणं किंवा सणाच्या दिवशी जाणं आणि ते घर उघडणं, साफसफाई करणं, राहणं 4 दिवस आणि परत शहराकडे येणं, असा तो एक त्यांचा चालला होता. पण आता त्यांनी ठरवलं की नाही, आता आपल्याला परतायला हवं. त्यांनी व्हॉलंटरी रिटायरमेंट घेतली आणि ते गावी परतले. आता त्यांची पत्नी त्यांच्यासोबत आली नाही, कारण तीसुद्धा नोकरीला होती, त्यांच्या मुलांचं शिक्षण चालू होतं, ते अर्धवट सोडून तर येऊ शकत नाहीत. मग पत्नी म्हणाले की मी वर्ष 2 वर्ष इथे थांबते आणि नंतर मी सुद्धा गावाला परतेन, बघूया, विचार करू, आपण ठरवू. आणि त्याप्रमाणे ती इथे थांबली. त्यांनी आपल्या आईवडिलांना बरोबर घेतलं आणि गावाला ते परतले. गावाला परतले, गावचं घर साफसफाई झाली, झाडलोट केली, काय होती डागडुगी ती केली आणि ते वास्तव्याला त्यांनी सुरुवात केली गावी. मित्रांनो लक्षात घ्या काय म्हणतोय ते मी, म्हणजे ते गावातून शहराकडे गेले आणि शहराकडून परत गावाकडे आले. आणि त्यांचा काय, त्यांना आजार झाला आहे त्याचा निदान लागत नव्हतं, ते समजत नव्हतं, त्याचं परीक्षण होत नव्हतं, निरीक्षण होत नव्हतं. मग ते गावी आले आणि बोलले, आता काय आहे, मरायचं ते आज नाही उद्या मरायचंच आहे, तर आता मजेत आनंदात जगूया इथे, या निसर्गामध्ये, या सृष्टीमध्ये, ह्या झाडाझुडपांमध्ये, या पशुपक्ष्यांमध्ये. मग त्याने विचार केला, आपण कुत्रा पाळूया, मांजर पाळूया, बकरे पाळूया, कोंबड्या पाळूया, गाई म्हशी घेऊया. आणि त्याने त्या सर्व गोष्टी घेतल्या.
जे त्यांना मुंबईला जे इन्व्हेस्टमेंट, डेड इन्व्हेस्टमेंट करायची होती मुंबईला, त्याच पैशातून डेड इन्व्हेस्टमेंट केली असती. म्हणजे काय, घराला रंगरोपटी करा, घरात फर्निचर करा, हे करा ते करा, असे डेड इन्व्हेस्टमेंट ती जी मुंबईला होणार होती ती त्यांनी इथे जी इन्व्हेस्टमेंट केली, जे पैसे गुंतवले त्या पैशा गुंतवण्यामधून त्यांना त्याचे मोबदले मिळायला सुरुवात झाली. आणि मित्रांनो, ज्यावेळी ते शहराकडून गावाकडे वळले त्यावेळी त्यांना एक गोष्ट लक्षात आली की आपल्या आयुष्यामध्ये, जीवनामध्ये काहीतरी फरक पडायला सुरुवात झाली. कुठेतरी त्यांना एक जोश आला, जोर आला आणि त्यांनी ठरवलं की आपल्याला जो काय रोग झालेला आहे, जो काय आजार आहे, तो आपल्याला आता जाणूनच घ्यायचा नाही, तो आपल्याला जाणूनच घ्यायचा नाही आहे. तो कोणत्या प्रकारचा आहे, काय कसल्या प्रकारचा आहे, त्याचं निदान काय आहे, त्याचं निदान होत नाही ना तर आपल्याला निदान करायचंच नाही आहे. आणि त्यांनी पूर्णपणे दुर्लक्ष केलं. जे काय व्हायचं आहे ते होऊन जाईल, आज नाही उद्या मरायचंच आहे. आणि ते विसरून गेले. जो त्यांना त्रास व्हायचा आहे तो त्रास सहन करत करत ते जगायला सुरुवात केली. गावातले लोक आले, अरे काय रे बाबा, काय कसं काय, तू अगदी शहरात मस्त होतस, मजा होती तुझी, गाडी घोडा होता, मजा करी होता, खै खै इलस. मित्रांनो, तुमच्या लक्षात आलं असेल आता हे गाव कुठलं असेल ते, सिंधुदुर्गामध्ये. खै खै इलस, लोका गावाकडसून शहराकडे जातात, मुंबईत जातात, आणि तू नोकरी चांगली सोन्यासारखी नोकरी सोडून इलस, काय खुळावलंस की काय. मग त्यांना ज्यावेळी माहिती पडलं की बाबा ह्याला आजार झाला आहे, गावातल्या लोकांना तोपर्यंत तेवढी त्याची माहिती नव्हती, आजारी आहे एवढं समजत होतं, पण काय आजार झाला आहे काय नाही झाला आहे काय त्याच्या, मग त्यांनी काय त्याच्या वाच्यता केली नाही. पण आमका कळला होता तुझा काय तुका आजार झालो म्हणा, बाबा काय झालो, काय जाऊक नाही, असा काही झालेलं नाही, मी मस्त मजेत असे, तुमका दिसता काय मी खडखडीत असे. गावी येवची माका एक ती हे होती, ओढ होती, म्हणून मी इलय. तुमचा काय म्हणणं आहे, तुम्ही काय सांगतास? मित्रांनो, त्या दरम्यान त्याची आणि माझी भेट झाली होती. त्या दरम्यान त्यांची आणि माझी भेट झाली होती. आणि मग त्यांनी मला विचारलं की केळुसकर, माझं काय ठीक नाही आहे, म्हणजे शहरात असताना ठीक नाही आहे, माझं काय रामनाम सत्य झालेलं आहे. मग त्यांना मला एक खूप आवड होती गावी राहायचं, गावी शेती करायची, अमुक करायचं तमुक करायचं, पण काय मार्ग नव्हता, मार्गदर्शन नव्हतं. त्यामुळे काय गावी कसं काय उत्पन्न घ्यायचं, कसं राहायचं, कसं काय उपजीविका करायची याची काय कल्पना नव्हती. पण तुमच्या बोलण्यावरून, तुम्हाला भेटल्यापासून, तुम्हाला तुमच्यावर चर्चा केल्यापासून, तुमचे ते व्हिडिओ बघितल्यानंतर मला एक वाटलं की नाही, आपल्याला गावी जायला पाहिजे. तुमचा तो फेसबुकवरती तुमचे जे काय विचार होते, चर्चा होती, ते ऐकल्यानंतर समजल्यानंतर मी तुम्हाला भेटायची इच्छा दर्शवली होती आणि मी तुम्हाला भेटलो. आणि त्यानंतर त्यांनी हा घेतलेला निर्णय होता मित्रांनो. त्यानंतर त्यांनी हा घेतलेला निर्णय होता आणि ते गावी परतले होते. मी त्यांना सरळ सांगितलं, बघा तुम्हाला गावची ओढ आहे, तुम्ही आता निदान करत बसू नका, ह्या डॉक्टरकडून त्या डॉक्टरकडून त्या डॉक्टरकडून त्या डॉक्टरकडे, तुम्ही आता सरळ कामाला लागा. तुम्हाला जायचं आहे गावी जा, कसं काय उत्पन्न मिळवायचं त्याचे उत्पन्नाचे साधनं मी तुम्हाला सांगतो. आणि मी त्यांना त्याप्रकारे हे सर्व मार्गदर्शन केलं होतं. त्याप्रमाणे ते गावी जाऊन राहिले आणि त्यांची उपजीविका तिकडे सुरू झाली. आई वडीलसुद्धा आनंदित होते की आता गावी आलो आहे, गावी राहायची इच्छा होती, कारण आयुष्य त्यांचं गावात गेलं होतं. आता मुलाच्या हट्टापायी येऊन त्यांना शहरात राहायला लागलं होतं. मग चाललं आहे त्यांचं. मग गावातले लोक, आता गावातल्या लोकांची तुम्हाला मनोवृत्ती माहिती आहे की त्यांना पैसा ही गोष्ट खूप मोठी वाटते, कारण त्यांनी तो पैसा बघितलेला नाही आहे तसा, कारण ते कमवण्यासाठी त्यांनी ती मेहनत केलेली नाही. मग एक शेजारी त्यांचे आले त्यांच्याकडे एक दिवस, अरे आमका कळला तुका काहीतरी असं झाला, मग कधी काय काय सांगल्यानी डॉक्टरनी, किती दिवस तुमका सांगल्यानी, <laughs> म्हणजे विचार करा, कळता नाही ना तुमका, निदान होणार नाही, मग किती दिवसांनी सांगल्यानी तुमका, किती दिवस तुझे रवलेत, म्हणजे माणसाला बोलायला हाडसुद्धा नाही जिभेला, म्हणजे विचार करा, जिभेला हाडसुद्धा नाही. म्हणजे तो म्हणाला काय मरणाची वाट बघतोस की काय मेल्या, माझ्या मरणाची वाट बघतोस, कधी हो मरतलो. नाही नाही तसा नाही, म्हणजे माका असा कळला की डॉक्टरांनी हात वर केल्याने म्हणाल. अरे डॉक्टरांनी हात वर केल्या, त्या परमेश्वराने हात वर करूक नाही अजून. तो परमेश्वराने हात वर केल्यानंतर मग जयराम श्रीराम, मग असंच तू खांदा देवक. तो मग असला गंमत झाली ती. मग त्यांनी गमतीशीर घेतलं. मग त्यांनी कुठलीही गोष्ट मनाला लावून घ्यायची नव्हते. त्यांना मी ही गोष्ट सांगितलेली की तुम्ही कोणी जरी तुम्हाला टोचून बोललं काय बोललं तर ते मनाला लावून घेऊ नका. आणि गावात ती ज्या प्रकारे ते पूर्वी राहत होते त्याच्यामध्ये त्यांचा आणि आता राहत होते याच्यामध्ये आमूलाग्र बदल होता. मग गावातील शेजारी पाजारी येऊन बसायचे, गप्पा मारायचे आणि त्यांचं सुरू झालं होतं. मित्रांनो, त्यांच्या घराच्या मागे अवतीभोवती अशी जंगल होती. म्हणजे कोकणातली घरं तुम्हाला माहिती आहेत, एक घर इथे तर एक घर आणखीन एक एक 400 200-300 मीटरवरती एखादं घर असेल, असे लांब लांब घरं आणि त्याच्या अवतीभोवती त्यांची बागाईत, जंगल, गाव असं त्यांचं ते होतं. मग ते काय करायचे, रोज उठले की जंगलात म्हणजे त्या रानात जाऊन बसायचे. मग तिथे आंब्याची झाडं आहेत, काजूची झाडं आहेत, आणखीन कसली विविध झाडं आहेत, जंगली झाडं आहेत, आणि तिथे जाऊन ते बसायचे. गुरांना सोडून द्यायचे आणि तिथे जाऊन ते बसायचे. एक दिवस त्यांचं असं लक्ष गेलं की कावळा ओरडतोय, काव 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 काव. ते एका झाडाखाली जाऊन बसायचे. मग जाताना काहीतरी शेंगदाणे घेतले, चणे घेतलेत सोबत किंवा शेव घेतलेत आणि मग तिथे आपला तोंडात टाकत बसायचं. पण ते टाकायच्या अगोदर काय करायचे, थोडंसं त्याच्यातलं ते ह्याच्यात टाकायचे, म्हणजे त्या स्थान देवतेला म्हणून ते द्यायचे. त्यांचं त्यावेळी लक्ष नव्हतं. त्या दिवशी त्यांच्या लक्षात आलं की कावळा ओरडतोय. मग त्याने बघितलं, अरे काय काय सांगतोस तू, काय बोलतोस, काय तू सुद्धा माझ्या जीवावर उठलास की काय, हा मग काय घेऊन जाऊ गेलंस की काय, अशी त्यांची त्याच्याबरोबर संभाषण सुरू झालं. गप्पा मारता मारता त्यांच्या लक्षात आलं तो कावळा वरच्या फांदीवरून खालच्या फांदीवर येऊन बसला. त्यांच्या लक्षात आलं की तो कावळा आणखीन खाली उतरला आहे. मग ते त्याच्याशी गप्पा मारत राहिले. काय बरं असास ना, काय असा तुझं कुटुंब काय असा, घर काय असा, तुझा घरटा काय असा, असे त्याच्यावर गप्पा मारत आहेत एकदम कॅज्युअली. तो कावळा आणखीन एक फांदी खाली उतरला. लक्षात आलं की कावळा जवळ येतोय. मित्रांनो, त्यानंतर ते गप्पा बिप्पा मारून घराकडे निघाले नेहमीप्रमाणे. दुसऱ्या दिवशी आले तर कावळा झाडावर बसलेला आहे, त्याच फांदीवर, ज्या फांदीवर तो खाली उतरला होता दुसऱ्या फांदीवरती, त्या फांदीवरती बसला आहे आणि ओरडतोय. मग त्यांनी त्याच्याशी परत संवाद सुरू केले. त्यावेळी लक्षात आलं की कावळासुद्धा त्यांना प्रतिसंवाद करतोय, म्हणजे त्यांच्याशी चर्चा करतोय, बोलतोय, गप्पा मारतोय. मग त्यांनी तिथे गप्पा मारायला सुरुवात केली त्याच्याबरोबर. कावळा हळूहळू खालच्या फांदीवर उतरला. दुसऱ्या दिवशी खाली आला आणखी. मग त्याच्याशी ते गप्पा मारते, समोर आला आता एकदम. तर मग त्यांचा तो वेळ झाला, मग ते परत घरी परतले. दुसऱ्या दिवशी त्यांना ओढ निर्माण झाली, आपल्याला कावळ्याला भेटायचं आहे, कावळ्याला भेटायचं आहे. पण त्या दरम्यान मित्रांनो त्यांच्या आयुष्यामध्ये आमूलाग्र बदल होत आले. जे ते खंगत चालले होते एकदम, ते आता त्यांच्यामध्ये परिवर्तन व्हायला लागलं, त्यांच्यामध्ये एक चैतन्य निर्माण झालं. आणि ते काय करायचे, तुळशीची पानं खा, ती पिंपळाची पानं खा, किंवा ते आयुर्वेदाचे पुस्तकं वाचा, यूट्यूबवरती काही गोष्टी समजून घ्या. म्हणजे जे खाण्याजोगे जे वनस्पती आहेत, पाला आहे, त्याची जडीबुटी आहेत, त्याच्यावरती ते अभ्यास करायला लागले. आणि काय मिळेल ते आपल्या तोंडात टाकायचं, 2-3 दिवस ते रेग्युलर तोंडात टाकायचं आणि काय फरक पडतो का बघायचं. असा त्यांचा तो एक दिनक्रम सुरू झाला होता जंगलात फिरता फिरता. आणि गुरांबरोबर गप्पा मारणं नाही, मग ते कावळ्याबरोबर गप्पा मारणं सुरू होतं त्यांचं. मग तिसऱ्या दिवशी ज्यावेळी ते गेलेत आणि मग कावळा तो त्या फांदीवर बसला होता, खालच्या फांदीवर येऊन. आता ती शेवटची फांदी होती, त्यानंतर डायरेक्ट जमीन. ते गप्पा मारत होते त्याच्यावर. आणि मग त्यांनी आपल्याबरोबर आणलेले शेव होते, ते शेव त्यांनी पुढे टाकले त्याच्या तिथे समोर आपल्या. तो कावळा वरच्या त्या फांदीवरून उतरून त्यांच्यासमोर येऊन बसला. त्यांनीही खाल्लं. खाऊन झाल्यानंतर त्यांचंही खाऊन झालं, पण ते गप्पा मारतात त्याच्याबरोबर. जसं आपण एका मित्रांबरोबर गप्पा मारतोय तसं ते मित्रांबरोबर त्या गप्पा मारतात त्या कावळ्याबरोबर. मित्रांनो, ह्या पुढची गोष्ट मी तुम्हाला पुढच्या भागात सांगेन. म्हणजे त्यांच्या जीवन आणि मृत्यूचा कसा काय संघर्ष आहे, कसा काय संघर्ष झाला ते तुम्हाला मी पुढच्या भागात सांगेन. मित्रांनो, एवढी जी गोष्ट तुम्हाला मी सांगितली, मग त्यांचा तो मृत्यू आला की नाही आला, काय झालं काय नाही झालं, त्याच्यावरती आपण पुढच्या भागामध्ये चर्चा करू. पण ह्या एवढ्या गोष्टीवरून तुमच्या लक्षात आलं असेल की सृष्टी, तो निसर्ग, त्या निसर्गाशी त्या सृष्टीशी आपण खूप दूर गेलो आहे. आपण आपली नाळ तोडून टाकलेली आहे. ही आदिमाता, आदिजननी, ही वसुंधरा, ही पृथ्वी, तिच्याशी आपण आपली नाळ तोडून टाकलेली आहे. खूप दूर निघून गेलो आहे. आता परत आपल्याला जागा व्हायला पाहिजे. खूप झालं, आपण आयुष्य जगत नाही आहोत शहराकडे येऊन, तर आपण आयुष्य कंठतोय. काठ दिवस ह्याच्या पलीकडे आपले दिवस जात नाही आहे. आपण काय करतोय, फक्त आयुष्य कंठतोय. एक एक दिवस, आजचा दिवस गेला की उद्याचा दिवस गेला, परवाचा दिवस गेला, आणि घड्याळाच्या काट्यावर आपण फिरतोय. तुमच्या लक्षात येत असेल मला काय म्हणायचं आहे ते. बघा, विचार करा, निर्णय घ्या. आयुष्य जगायचं आहे की कंठायचं आहे, हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. मित्रांनो, माझे विचार मी तुमच्यासमोर मांडतोय, सनातन तुमच्यासमोर ठेवतोय. गोष्टीरूपी पण तुम्हाला मी काही गोष्टी उदाहरणार्थ ठेवतोय, तुमच्या लक्षात येत असेल. अकाली मृत्यू कसा होतो, वास्तविक मृत्यू कसा होतो, त्याला कारण काय आहे, त्याला परिस्थिती काय निर्माण होते, याच्यावरती मी व्हिडिओ बनवलेले आहेत, ते तुम्ही पाहू शकता. तुमच्या आयुष्यात आमूलाग्र बदल आणू शकता. निर्णय तुमच्या हातात आहे. सनातनी वास्तव सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये या. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.